मूर्तिजापुरात आरोग्य विभाग आणि पोलिसांनी ऑपरेशन प्रहार अंतर्गत गुटखा माफियावर मोठी संयुक्त धाड टाकली आहे. म्हशीच्या गोठ्यात साठवलेला प्रतिबंधित गुटखा जप्त करण्यात आला असून आरोपीला ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर शहरात आरोग्य विभाग आणि पोलिसांनी ऑपरेशन प्रहार अंतर्गत संयुक्तपणे मोठी कारवाई केली आहे. ही धाड चौदा ऑक्टोबर रोजी करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड हे त्यांच्या पथकासह गस्त घालत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की कसाबपुरा भागातील एका म्हशीच्या गोठ्यात गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थ साठवलेले आहेत. यानंतर पथकाने तत्काळ कारवाई करत या ठिकाणी धाड टाकली. या छाप्यात महाराष्ट्रात विक्रीस बंदी असलेला गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू आणि सुपारी असा सुमारे सत्तावीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी अन्न सुरक्षा अधिकारी रवींद्र सोळंके यांच्या अहवालावरून गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी अन्सार खान, शहादत खानला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. अपर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय अधिकारी वैशाली मुळे यांच्या देखरेखीखाली पोलीस निरीक्षक अजित जाधव यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम यशस्वी झाली. या धाडसी कारवाईमुळे मूर्तिजापुरात गुटखा विक्रेत्यांमध्ये खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकांनी पोलीस आणि आरोग्य विभागाच्या तत्परतेचे कौतुक केले आहे.